देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
यादवराव जोशी. दक्षिण भारतात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याचा ज्यांनी बहुआयामी विस्तार केला त्या श्री यादव कृष्ण जोशी यांचा जन्म अनंत चतुर्थी तीन सप्टेंबर एकोणीसशे चौदा या दिवशी नागपूरच्या एका वेदपाठी कुटुंबामध्ये झाला. ते आपल्या आई-वडिलांचे एकुलते एक पुत्र होते. त्यांचे वडील कृष्ण गोविंद जोशी पुजारी होते. यादवरावांना लहानपणापासूनच अडचणी आणि ओढग्रस्त जीवनाची सवय लागली. यादवराव यांची संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्याशी खूपच जवळीक होती. ते डॉक्टरांच्या घरीच राहत असत. एकदा डॉक्टर हेडगेवार अतिशय उदास मनस्थितीत मोहितेवाड्यातील शाखेवर आले. त्यांनी सर्वांना जवळ बोलावून सांगितलं की ब्रिटिश सरकारने वीर सावरकरांची नजरकैदेची शिक्षा आणखीन दोन वर्ष वाढवली आहे. तेव्हा सर्वांनी ताबडतोब प्रार्थना करून अतिशय शांतपणे आपापल्या घरी जावे. या घटनेचा यादवराव यांच्या मनावर अतिशय परिणाम झाला आणि ते पूर्णपणे डॉक्टर हेडगेवार यांचे अनुयायी बनले. यादवराव एक श्रेष्ठ शास्त्रीय गायक होते. त्यांना संगीतातील बालभास्कर या नावाने गौरवलं गेलं होतं.
त्यांचे संगीत गुरु शंकरराव प्रवर्तक त्यांना अतिशय प्रेमाने छोटू पंडित असं म्हणत असत. डॉक्टर हेडगेवार यांच्याशी त्यांची पहिली भेट वीस जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला एका संगीताच्या कार्यक्रमातच झाली होती. त्या कार्यक्रमास आलेल्या संगीत सम्राट सवाई गंधर्व यांनी त्यांची भरपूर प्रशंसा केली. परंतु यादवराव यांनी मात्र संघकार्य हेच आपल्या जीवनाचं संगीत बनवलं. एकोणीसशे चाळीसमध्ये संघाची आत्ताची संस्कृत प्रार्थना म्हटली जाऊ लागली. या प्रार्थनेचं संघशिक्षा वर्गातील पहिलं गायन यादवरावजी यांनीच केलं होतं. तसंच संघाच्या अनेक गीतांना सुद्धा त्यांनी स्वरसाज चढविला होता. एम ए आणि कायद्याची परीक्षा उत्तीर्ण केल्यावर यादवरावांना प्रचारक म्हणून झाशी येथे पाठवण्यात आलं. तिथे ते केवळ तीन चार महिनेच राहिले. डॉक्टर हेडगेवार यांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांच्या सेवा शुश्रूषेसाठी त्यांना नागपूरला परत बोलावण्यात आलं. डॉक्टरांच्या मृत्यूनंतर श्री गुरुजी सरसंघचालक झाल्यावर एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये त्यांना कर्नाटकमध्ये पाठवण्यात आलं. बेळगाव, धारवाडपासून सुरुवात करत हळूहळू ते पूर्ण कर्नाटक प्रांताचे आणि नंतर दक्षिण क्षेत्राचे प्रचारक झाले. अखिल भारतीय बौद्धिक प्रमुख, प्रचार प्रमुख, सेवा प्रमुख अशा निरनिराळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तरपासून चौऱ्याऐंशीपर्यंत ते सहसर कार्यवाह राहिले. दक्षिण भारतात पुस्तक प्रकाशन, संस्कृत प्रचार अशा अनेक नवनवीन विषयांचे प्रेरणास्त्रोत तेच होते. राष्ट्रोत्थान साहित्य परिषद यांच्यातर्फे लहान मुलांसाठी भारत भारती पुस्तकमाला सुरू करण्यात आली. निरनिराळ्या महापुरुष आणि महिलांची गोष्टीरूप छोटे जीवन चरित्र असलेली पाचशे पुस्तके प्रकाशित झाली. पुढे ती खूपच लोकप्रिय झाली आणि अनेक भाषांमध्ये त्यांच्या आवृत्तीसुद्धा झाल्या.
छोट्या चणीचे दिसणारे यादवरावजी यांचं जीवन अत्यंत साधेपणाचं होतं. ते सकाळी कधीच अल्पाहार करत नसत. जेवणामध्ये सुद्धा एक डाळ किंवा भाजी एवढंच घेत असत. धोतर आणि सदरा हाच त्यांचा नेहमीचा वेश होता. परंतु त्यांचं भाषण मात्र मनबुद्धीला व्यापून टाकणारं होत असे. एका राजकीय नेत्याने त्यांची तुलना सेनेच्या जनरलबरोबर केली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली कर्नाटकात अनेक मोठमोठे कार्यक्रम झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि बासष्टमध्ये बेंगलोर येथे अनुक्रमे आठ आणि दहा हजार गणवेशधारी तरुणांचे शिबिर आणि बहात्तरमध्ये विशाल घोष शिबिर झाले. त्यानंतर ब्याऐंशीमध्ये तेवीस हजार संख्येचं हिंदू संमेलन, एकोणसत्तरमध्ये उडपी येथे विश्व हिंदू परिषदेचं प्रथम प्रांतीय संमेलन, याशिवाय त्र्याऐंशीमध्ये धर्मस्थळ येथे सत्तर हजार प्रतिनिधी आणि एक लाखाहून अधिक नागरिक सामील झालेले द्वितीय संमेलन त्यांनी यशस्वी केले. विवेकानंद केंद्राची स्थापना आणि मीनाक्षीपुरम कांडानंतर झालेलं धर्मजागरण या सर्व घडामोडीमध्ये त्यांचं योगदान विशेष उल्लेखनीय राहिलं आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांचा विदेश प्रवास झाला. केनिया येथील एका समारंभात जेव्हा तेथील महापौरांनी त्यांचा उल्लेख आदरणीय अतिथी महोदय असा केला, तेव्हा यादवराव म्हणाले, मी अतिथी नाही, मी तर आपला भाऊच आहे. त्यांचं असं स्पष्ट मत होतं की भारतवासी जिथे कुठे राहतील तेथे त्या भूमी आणि समाजाच्या उन्नती विकासासाठी त्यांनी काम केलं पाहिजे. कारण हिंदू समाज हा साऱ्या विश्वालाच एक कुटुंब, एक विशाल परिवार मानत आलेला आहे. आयुष्याच्या अखेरच्या टप्प्यात त्यांना कॅन्सरने गाठलं. वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी बेंगलोरच्या संघ कार्यालयातच त्यांची जीवनयात्रा समाप्त झाली.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.